त्याचा हिशोब द्या मग निवडणूक तीन हजार रुपयाची घोषणा करताना तुम्ही हिशोब कुठे दिला आणि म्हणून पंधराशे रुपये जे आहेत ते आम्ही त्याच्यासाठी आता छत्तीस हजार कोटीची तरतूद केली आहे आणि जी तुमचं एकवीसशे रुपयाचा आहे त्याच्यावर आमचं काम सुरू आहे आम्ही प्रिंट अरे कुठलाही आपण निर्णय घेतल्यानंतर त्याला आपल्याला सगळी आर्थिक शिस्त लावून सगळ्या जे काय आपला जो कमिटेड एक्सपेंडिचर आहे खर्च आहे योजना आहे सगळं सुरू ठेवायचं आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर पण हे इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च म्हणजे हा लॉंग टर्म डेव्हलपमेंट आहे म्हणजे लॉंग टर्म डेव्हलपमेंटसाठी हा इन्फ्रावरचा जेवढा खर्च आपण करू त्याचा फायदा लोकांनाच मिळणार आहे त्यातून लोकांनाच रोजगार मिळणार आहे त्यामुळे तुम्हाला सांगतो आम्ही जे बोललोय ते कुठलंही आम्ही नाकारणार नाही ते योग्य वेळेला तुम्हाला आम्ही कळू करतो अडीच वर्षात जो स्पीड होता आमचा डेव्हलपमेंटचा त्याच्यामुळे लोकांनी आम्हाला लँडस्लाइड मॅन्डेट दिलं आता देवेंद्रजींच्या नेतृत्वात आम्ही टीम म्हणून काम करतोय आणि हे टीम जी आहे त्याला त्या आणखी जो वेग आहे विकासाचा त्याला आम्ही वाढवणार आहोत आणि म्हणून तर इंडस्ट्री काय ते इकडे काय येते कारण हे उद्योगस्नेही राज्य आहे हे इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेलं आहे इथे इन्फ्रास्ट्रक्चर आहे कनेक्टिव्हिटी आहे स्किल मॅन पॉवर आहे इथे कोणी एखाद्या उद्योजकाला त्रास दिला तर डायरेक्ट त्याच्यावर कारवाई आम्ही करतोय कारवाई काय करतो सांगत नाही मी पण कारवाई ताबडतोब होते आणि म्हणून त्या उद्योजकाला दिलासा मिळतो आणि म्हणून एक विश्वास अगोदरचे उद्योजक का पळाले का पळाले सांगा मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा दोनच महिने झाले तो फॉक्सकॉन वाला इथून गेला बोले कोणी पळवला माहिती सरकारने पळवला असा कुठला उद्योग दोन दो दो महिन्यात चार महिन्यात जातो का त्याला प्रिपरेशन करायला वर्षभर लागत उद्योजक उद, आता त्यांच्या काळात उद्योजकांच्या खाली बॉम्ब ठेवले आता कसं उद्योजक येणार इकडे आम्ही घराखाली आणि तुम्हाला सांगतो उद्योजक गेला की आपण काय म्हणतो आम्ही काय म्हणतो तुम्हाला काय पाहिजे तुम्हाला कुठल्या सुविधा पाहिजेत काय काय पाहिजे कुठले परमिशन पाहिजे आम्हाला सांगा पूर्वीचे म्हणायचे आमचं काय कसं तो राहणार पळून जाणार ना आणि म्हणून उद्योग स्नेही वातावरण आम्ही ती म्हणून काम करतोय आमचा एकच अजेंडा आहे डेव्हलपमेंट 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 आम्ही पूर्वीसारखं नाही हो खुर्चीच्या मागे लागणारे नाही आम्ही माणसांची माणसांचे प्रश्न शोधणारे आहोत खुर्ची शोधणारे नाही माणसांचे प्रश्न शोधणारे माणसांच्या अडचणी शोधणारे आम्ही लोक आहोत त्यामुळे तुम्हाला एकच आहे तुम्ही पण सांगा सगळ्यांना स्पीड ब्रेकर कोणी टाकले होते अगोदर नाही आम्ही म्हणजे आता बाबा अगोदर टाकणारे कोण ते अगोदरचे लोक होते ते आम्ही सगळे स्पीड ब्रेकर उखडले काढून टाकले फेकून दिले आणि आता चांगला स्मूथ रस्ता आहे विकासाचा वेगवान आणि त्याच्यावर आम्ही काम आमचा अजेंडा एकच आहे या महाराष्ट्राला सर्व पुढे न्यायचं महाराष्ट्राला महाराष्ट्र सर्वांगीण विकास करायचा या राज्यातल्या प्रत्येक सर्वसामान्य कुटुंबाच्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस आणायचे